बघा, पाचशे रुपये मुद्दलावर दोन बँकांनी दिलेल्या व्याजातील फरक हा दोन वर्षासाठी दोन पॉईंट पन्नास रुपये आहे, तर त्या दोन बँकांच्या दरातील फरक किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इकडं हे व्याज आहे, सरळ व्याज, म्हणजे सरळ व्याजातील फरक समोर मांडणी म गुणिला त गुणिला क भागीला शंभर परत वजा म गुणिला त गुणिला क भागीला शंभर. हा जो फरक आहे हा फरक आहे दोन पॉईंट पन्नास आणि हे रुपयामध्ये. इथं मुद्दल पाचशे रुपये. लेकरांनो लक्ष द्या, व्याज दरातील फरक लक्ष द्या. उदाहरणार्थ ह्या दोन बँका आहेत, एका बँकेचा व्याजदर उदाहरणार्थ एक्स समजू आणि मुदत आहे दोन वर्षांसाठी, म्हणून इथं मुदतीच्या ठिकाणी दोन वजा चिन्ह शंभर वजा परत मुद्दल तीच, या दुसऱ्या बँकेतील व्याजाचा दर वाय, मुदत दोन भागीला शंभर. इथं लेकरांनो या दोन शून्यासाठी हे दोन शून्य, इथं दोन शून्य. आता दोन पॉईंट पन्नास रुपये बराबर इकडं पाच गुणिला यक्स गुणिला दोन वजा चिन्ह पाच गुणिला वाय गुणिला दोन. आता दोन पॉईंट पन्नास हे रुपये, हा गुणाकार पाच दोन्ही दहा गुणिला यक्स वजा पाच दोन्ही दहा गुणिला वाय. इथं दोन पॉईंट पन्नास बराबर हा गुणाकार दहा एक्स वजा हा दहा वाय. या पदांमध्ये आपण दहा कॉमन काढू शकतो. लक्ष द्या, दोन पॉईंट पन्नास बराबर दहाला कॉमन करा, कंसामध्ये एक्स वजा वाय, अर्थ तोच दहा एक्स दहा आतील पदाला गुणिला दहा गुणिला एक्स म्हणजे दहा एक्स, हे वजा चिन्ह, दहा गुणिला वाय म्हणजे दहा वाय. ओके, लक्ष द्या, दोन पॉईंट पन्नास बराबर दहा कंसामध्ये एक्स वजा वाय. आता दोन पॉईंट पन्नास कडे येताना हे दहा भागीला स्वरूपात समोर एक्स वजा वाय, हा दोन बँकेच्या व्याज दरातील फरक. आता हे अंशातील दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदामध्ये शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढी घरं तेवढी शून्य एकावर असलेली संख्या छेदस्थानी गुणिला, म्हणजे या दहा सोबत शंभर ही संख्या गुणिला, समोर एक्स वजा वाय. लक्ष द्या. आता लेकरांनो या शून्यासाठी हा शून्य कपात, पंचवीस भागीला दहा दहा शंभर. लक्ष द्या. म्हणजे आता हा भाग जेव्हा तुम्ही देता छेदस्थानी शंभर म्हणजे एकावर दोन शून्य, म्हणून दोन घर सोडून दशांश चिन्ह देणे, इकडं शून्य घेण्याची मुभा स्वातंत्र्य तुम्हाला आहे. हे काय तर हा व्याज दरातील फरक, त्या दोन बँकांच्या दरातील फरक किती शून्य पॉईंट पाच आणि काय टक्के, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास, व्याजदर काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.